पायी पालखीचा प्रवास या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. गणपती बाप्पा मोरया, एकविरा माते की जय. चला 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 आईच्या पालखीला चला. चंदन तुझे पालखीला मानाने खांदा लावाला. सो इथं मेंदू वडे घेतलं ना खायला आणि आता डोसा. आता टाकादेवीला आपण पोहोचलेलो आहोत. या कावाला हा हा कापला. अरे लाल लाल लाल
कलिंगड लाल है अब्दुल का हाल है.
कार बांधलाय मस्तपैकी डोक्याला. शकता आपले एकविराईचे भक्त हे हाय आपल्या सोबत एकविराई, त्यामुळे कुठल्या गोष्टीची फिकर नाही. ओम नमः शिवाय, हर हर बोले. एकदम चांगला रस्ता आहे. स्वर्ग सुखाचा प्रवास चालू आहे. दोन हजार तीस मध्ये आपण या विमानाला परत उडवू एकदा मॉडिफाय करून. संजय दादांनी मेहनत लय घेतली आमच्या ज्वाल्यानं बनवले डाल खिचडी.
ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. मसाल्याला चव नाही, पण संजयच्या हाताला लई चव डेंजर आहे. संजयच्या हाताची चव म्हणजे नागोठण्याच्या पोऱ्यांनी आंगली घालती.
सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो नमस्कार. आज आम्ही चाललो कार्ल्याला एकविराईच्या पालखीला चालत निघणार आहोत. पंधरा तारखेला एकविराईचा महोत्सव असणार आहे आपल्या कार्ल्या गडावर. सो सर्वांचं आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पायी पालखीचा प्रवास या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि आज आम्ही गणरायाचा आशीर्वाद घेऊन गणरायाला नमन करून आपल्या या पायी पालखी सोहळ्याची सुरुवात करत आहोत. प्रथम वंदन करून गणरायाला आम्ही निघालो कार्ल्या गडाला एकविराईच्या पालखीला. गणपती बाप्पा एकविरा माते की सकाळचे चार साडेचार वाजलेत आणि आम्ही सुरुवात केली कार्ल्याला चालत जायची.
मोरया, जय.
आपली मंडळी आपण त्यांच्या सोबत असणार आहोत. आता आम्ही कोलक्याच्या इथं पोचलो आणि थोडासा रेस्ट केलाय. आपले गणेश शेठ, गणेश शेठ कसा वाटतंय आजचा प्रवास आपला?
एक नंबर, मस्त वाटतो.
मस्त ना? कारल्याचे एकविरा येते तुझे भेटीला, चंदन तुझे पालखीला, मानाने खांदा लावाला. मित्रांनो आता शेडूंग पार केलाय. आता शेडूंगचा टोलनाका येईल बहुतेक. परो चला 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 आईच्या पालखीला चला.
चला आईच्या दर्शनाला.
आपली काही पोरा पुढे आहेत ना, आपण चाललो त्यांच्या पाठीमाग. पाठीमाग पण काही पालखी आहेत. सुंदर रस्त्यावरून प्रवास करत आहोत आपण पालखीचा. आपल्या सोबत तुम्ही पण एन्जॉय करा. ही आपली एकविरा माऊलीची पालखी, पायी पालखी. आपल्याला रस्त्यामध्ये पालख्या बघायला भेटणारच आहेत. सो चला. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ. सो इथं मेंदूवडा घेतलं ना खायला. कुमार, कुमार काय घेतलाय मेंदूवडा?
इडली मेंदूवडा. सो चालू द्या नाश्ता. सकाळचा नाश्ता मस्त, मगाशी मेंदूवडा खाल्लं आणि आता डोसा. आपण करूया आता सकाळचा नाश्ता आणि नंतर पुढचा प्रवासाला सुरुवात. मस्त आहे आपल्या इथं शेडूंग टोल नाक्याच्या इथंच बाजूला. खूप दिवसानंतर म्हणजे असं चालते, त्यामुळं थोडासा आता पेन जाणवायला लागलाय पायाला, पण नो टेन्शन. तरी पण आपल्याला कुठल्याही प्रकारचा धीर न सोडता एकविराईच्या मंदिराजवळ आपल्याला पायी चालतच जायचं आहे. कारण एक आपली आस्था असते, आपली एक श्रद्धा असते आणि त्या श्रद्धेनुसार आपल्याला एकविराई बरोबर तिच्या ठिकाणी घेऊन जाते. आणि मस्त वाटते सकाळची सोनेरी पहाट. खूप दिवसानंतर असा चालत प्रवास करतून पायी पालखीचा मस्त अनुभव छान असणार आहे. आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार आहे. आणि आपला लंगोटी मित्र लहानपणापासून माझ्या सोबत असायचा कुमार भोईर. आता टाकादेवीला आपण पोहोचलेलो आहोत. इकडं नाश्ता केलाय आणि त्या ठिकाणी एकविराईची पालखी आहे, देवीचं दर्शन घेऊया. टाकादेवी आई माऊलीचं आपण दर्शन घेतला आणि यानंतर आता पुढचा प्रवास आपला सुरू. मंदिराच्या आवाराने ही मस्तपैकी एक विहीर आहे, बावडी आणि मंगूर मासं बघा याच्यात मोठं मोठं मासे आहेत आणि कासवा पण आहेत. सो ती बघा कासवा, आपल्याला मंगूर मासा दिसते, कवरा मोठा आहे बघा. पाणी पूर्ण हिरवा झालेला आहे, पण या टा बावरीन बाराही महिने पाणी असते. पालखी निघाली. गणेश दादूस कुमार आणि मी आम्ही तिघजण शेवटला राहिलो आणि आता टाकादेवीची इथं बसून मस्तपैकी कलिंगराचा आस्वाद घेऊ. कलिंगर ठेवला ठेवला आम्हाला खावाला, या खावाला. हा हा कापला, अरे लाल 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 एकदम लाल भडक कलिंगड.
कलिंगड लाल है, अब्दुल का हाल है.
आणि आता कलिंगराच्या खापा दनादन उरवू, स्वाद घेत आहेत स्वाद.
स्वाद घेत आहेत कलिंगड.
कसा वाटला प्रवास? मस्त ना? आपल्या पालखीच्या प्रवासामध्ये आपण कलिंगड खातो. भारी. संजय दुस पण आलेला आहे. बाब्या लय लेट आलास तू का रे?
दादाच्यावर बोलतो सामान भरतात ना.
असं दादाच्या बरोबर मग आता आमच्या सोबत ना स्टार्ट टू एंड कमदीन कल्टी मारशील परत टेम्पोन नाही ना?
हो चालत आता. हे नाही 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 Start to end.
अख्खा कलिंगर अब्दुल्या काय हाय का नाही निष्पटला त्या पाक एंड.
अक्का कलिंगड निसपटलाय. टाकून फोडून अंदाजा.
चॅनल ब्लॉक करेल तुला.
संजय दासनी लय मेहनत केली हा. याचा सगळा श्रेय म्हणजे आमचा जो पालखीचा म्हणजे आम्ही जे चाललो ना सगळा श्रेय संजय दादासला आहे. पहिली पदयात्रा मानाची पालखी आमच्या मुलुंडकरांची सावली परंपरेची. आणि मस्त बघू शकता गाडीला सजवलेले आहे दर्याचा राजा आणि मस्त युनिक जबरदस्त. आता जरा दुपारचा ऊन लागायला लागला, स्कार्फ बांधलाय मस्तपैकी डोक्याला आणि चालाची सुरुवात केली. तर चला मस्तपैकी चालतून थोडासा पाय दुखायला लागलं. आहे आपल्या सोबत एकवीराई, त्यामुळे कुठल्या गोष्टीची फिकर नाही. आता आपली पालखी एकवीरा आईच्या दरबारात जाण्यासाठी निघालेली आहे आणि आपले एकवीरा आईचे भक्त लहान पोरगा आहे टेम्पोच्या मागे बघू शकता, एवढा लहान पोरगा असून सुद्धा कसा मस्त चालतोय. आणि आपल्या एकवीरा आईची पालखी या डीजेच्या जल्लोषात चाललेली आहे कार्ले गडाला. आणि या ठिकाणी बघू शकता आपले एकवीराईचे भक्त. आई तुझ्या पालखीला पालखीला आयलो मानाने कांदा लावाला. सो मित्रांनो, मी कुमार आणि आपला गणेश दादा मस्त निवांत चालत आहोत भर या उन्हामध्ये, एकदम एकवीरा आईच्या पालखीचा आनंद घेत आहोत. चौकच्या चार पाट्याला पोहोचलो आणि या ठिकाणी बघू शकता आपले भोले शंकर आपल्याला बघायला भेटतात. ओम नमः शिवाय, हर हर भोले. स्वर्गसुखाचा आनंद आम्ही घेत आहोत या भर उन्हामध्ये पायीवारी करतून आपल्या कार्ल्याची एकवीरा आईच्या या पालखीची आम्हाला ओढ लागलेली आहे. तर लवकरच कार्ल्या गडावर पोहोचू, एकवीरा आईचं दर्शन घेऊ आणि त्या जल्लोषामध्ये आम्ही एन्जॉय करू आपल्या एकवीरा आईचा उत्सव. तर चला एन्जॉय. सागर फार्म या ठिकाणी मित्रांनो मस्त असा निसर्ग एकदम हिरवागार नटलेला, मोठी मोठी झाडं आहेत. या समोर आहे पिंपलाचा झाड. पिंपलाच्या झाडाला नवीन नवीन पाना म्हणजे पालवी फुटलेली आहे पानांची. आणि हा समोर आपल्याला बघायला भेटते आपला चांगलासा रस्ता आणि व्यवस्थित आहे, एकदम चांगला रस्ता आहे, त्यामुळे चालायला पण काही एवढा त्रास नाही जाणवत. आणि या अशा सुंदर रस्त्यावरून आपण पालखीचा प्रवास करत आहोत. एकदम भारी, एकदम उत्तम आणि एकदम मन प्रसन्न करून देणारा हा आपला प्रवास चालू आहे. सो मस्त वाटतंय. ताक घेतलेला आहे अमूल ताक, आणि ताक पिवाचा म्हणजे उन्हामध्ये एकदम भारी. आणि कुमार भोईरनी मला ताक घेऊन दिल्याबद्दल मंडळ आभारी आहे.
आपला एअरपोर्ट रेडी झाला ना, सो याला आपण आहे ना मॉडिफाय करू आणि पनवेल ते गोवा अशा फ्लाईटचा आपण तिकीट सोडू न. तुम्हाला जर जायचं असलं तर नक्की बुकिंग करा. माझा नंबर देते, ते नंबरवर फोन करा. दोन हजार तीसमध्ये आपण या विमानाला परत उडवू एकदा मॉडिफाय करून. मस्त आता चालत चाललो आणि जाता जाता माझ्या सोबतीला तो एक काका भेटलं, विनेगावचे आहेत. आज आमचा दुपारचं जेवण असणार आहे विनेगावला आणि त्यांचा थोडासा मला म्हणजे साथ भेटली. बोलत बोलत आम्ही प्रवास करत चाललो पुढं. संजय दादांनी मेहनत लय घेतली आमच्यावर. आता मस्त सलाड बनवत लावलाय. आता दुपारचा जेवण आहे आमचा मस्तपैकी. काय पोराव जेवायला तुम्हाला? नॉन
माकली आणि बांगडा.
नॉनव्हेजचा जेवण आहे यांचा.
ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही.
कोणी बनवलाय? कोणी?
आपला संजय भाऊ.
संजय दादांनी मेहनत घेतली.
मसाल्याला चव नाही, पण संजयच्या हाताला लई चव डेंजर आहे. संजयच्या हाताची चव म्हणजे नागोटण्याच्या पोरीने आंगली घालती. रसा त्याच्या लागला तर हाताला त्याने आंगली घालती, एवढा रसाला त्याची चव आहे.
बाब्या बिचारा बघा ती मेहनत करते, पोरांना थंड पाणी आणून देते पिवाला. लय लय सोय करते पोरांची. तिकडं साला बिलाट चालू आहे. सम्या सम्याने टोपशी आणली, सलाड देते पोरांना सगळ्यांना. घे. ज्वाल्यानं बनवले डाल खिचडी, जबरदस्त.
या जेवाला.
मामा भाच्याची अशी ही जोडी हो, चालली कारले गडावरी. निवांत आता जरा आराम करताना. कसा वाटला प्रवास? मस्त वाटला ना? यो पण बाया झोपला शांत. खोपोलीला पोचलो आणि मित्रांनो आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा देखावा बघायला भेटते. एकदम भारी मस्त एक सुंदर कलाकृती. सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज. आपली पहिली वस्ती आहे खोपोलीला. खोपोली नगर परिषद, खोपोली वीरेश्वर सभागृह, बालवाडी या बिल्डिंगमध्ये.
तुम्ही कुठून आले?
आम्ही पनवेलवरून.
एवढ्या लांब?
हम्म.
आता तुम्हाला कार्ल्याला पोचायला या उद्यापासून यात्रा चालू, उद्यापासून वस्तीच नाही तुम्हाला.
आम्ही आता उद्या पोचणार. रात्रीच्या जेवणाची सुरुवात पण झालेली आहे. संजय शेटने पोरांसाठी मस्त मटन बिर्याणी बनवलेली आहे, आस्वाद घेत आहेत. हे जयदादा, कशी झाली बिर्याणी?
का रे एक नंबर झाले सगळी जेवली इथेच बाय. काय फीडबॅक? साम साम्यांनी ढेकर दिला म्हणजे सा समजले. आमचा व्हेज आहे इकडं भात आणि मशरूम, आपला मशरूम बोलतो, सोयाबीनची भाजी आहे. आता जेवून घेतो, तो दमलोय खूप. जेवल्यानंतर आंघोळ करतो, फ्रेश होतो. गणेश भाई, आज आपला पालखीचा पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवसामध्ये काय अनुभव भेटला आणि कसा वाटला आजचा दिवस?
एक नंबर वाटला, चालायला पण मस्त वाटला. आईच्या दर्शनासाठी आता उद्या ना आपण पोचू कुठं आईच्या इथं दरबारात.
आज काय काय मजा केलीस?
मजा म्हणजे एन्जॉय केली चालाची, आवरी मजा जीवनामध्ये कवाच भेटली नाही.
आणि उद्याचा कसा प्रवास असणार आहे?
उद्याचा प्रवास म्हणजे इच्छी निघलो का डायरेक्ट आईच्या इथं जाणार आपण आपल्या इथे माहेर घरामध्ये. तिथं गेल्यानंतर मस्त पालखीचं दर्शन घेऊ, आपल्या खांद्यावर पालखी घेऊ आईची, एक नंबर वाटेल. आमचे नतू दादा चांगले आम्हाला सहकार्य करतात. कुठल्या गोष्टी चालायला आलो ना आम्ही कारल्या आईच्या दर दर्शनाला आलो ना, तर दादा आम्हाला आवड सपोर्ट करतात ना. तर कुठल्या गोष्टी पाणी थंडा किंवा जेवण स्वतः घेऊन येतात, भाकरी पण आपल्या इथं नंतर.
ते आमचे भाऊ, सर्व भाऊ बंधू आहेत, सर्व आमचे मित्र आहेत, त्यांच्यासाठी आम्ही येतो दरवर्षी आईचे दर्शनासाठी येतात चालत ते, त्यांच्यासाठी आम्ही येतो.
जय एकविरा, जय एकविरा माते की जय. आम्ही आता मस्त जेवण करून झोपलेलो आहे. आता आम्ही चार्जिंगला लावले चार्जर, हे बघा. सकाळी आम्ही आता लवकर, कारण का झोपतो दहा वाजता, घरी असतो का बारा एक वाजता, आता दहा वाजता झोपतो कारण आम्हाला सकाळी साडेतीन चार वाजता उठायचं आहे. मग एकवीरच्या कार्यालयाला आम्ही पोहोचणार पालखीला. पंधरा तारखेला पालखी आहे, तुम्ही पण या, सर्व परिवारात या. आई एकविरा माते की जय.
जय. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. Tata bye bye, take care. शिवदेन स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. Bye bye.